नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हा बदल काय आहे हा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा, लाडकी बहीण योजनेला नवं वळण, आता त्या बहिणींचा दारोदारी जाऊन घेणार शोध. तर महिलांना लक्षात ठेवायचं, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला अपात्र करायला सुरुवात झालेली आहे. अगोदर संजय गांधी निराधार योजनेच्या महिला अपात्र केलेल्या होत्या, नंतर चारचाकी वाहनाच्या महिला अपात्र केलेल्या होत्या. तर आता हा नवीन प्रकार या ठिकाणी शोधणे सुरू आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा गैरवापर करून ज्यांनी पैसे घेतले अशा तक्रारी ज्या भागामधून आल्या त्या ठिकाणी फेर तपासणी केली जात होती. मात्र आता सगळ्यांचीच फेर तपासणी केली जात आहे. तर लक्षात ठेवायचं, तर ज्या महिलांनी गैरव्यवहार करून लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला होता अशा महिलांची फेर तपासणी सुरू होती, पण आता सर्वच महिलांची या ठिकाणी फेर तपासणी करायला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे, तसेच अद्याप काही अर्जाची छाननी होण्यास काम बाकी आहे. या अर्जाची छाननी देखील काटेकोर पद्धतीने करण्याचं काम जोरात सुरू झालं आहे. तर बघा, आता कोणकोणत्या महिलांचा शोध या ठिकाणी घेणे सुरू आहे. तर बघा, अनेक महिलांच्या नावे बनावट खाते उघडून चुकीच्या पद्धतीनं पैसे लाटण्यात आली आहे. ठीक आहे, हाच गैरप्रकार थांबवण्यासाठी म्हणून आता शासनानं कठोर नियमावली आखत योजनेतील लाभार्थी महिलांनी पुनर्पडताळणी करण्यास सुरुवात केली आहे. तर बघा, कुटुंबात चार चाकी वाहन असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणं आता बंद होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. लक्षात ठेवायचं, ज्या महिलाकडे चार चाकी वाहनं आहेत त्यांना लाभ मिळणे आता बंद होणार आहे. ज्या कुटुंबात चार चाकी वाहन आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं सुरुवातीपासून स्पष्ट करण्यात आलं होतं. तर मात्र अनेक महिलांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. असं जिल्ह्यात आतापर्यंत चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव महिलांच्या घरी जाऊन तपासणी करण्यात आली. त्यात दोन हजार सातशे त्रेसष्ट महिलांच्या कुटुंबात चार चाकी वाहन असल्याचे निदर्शनास आले. तर लक्षात ठेवायचं, या ठिकाणी जास्तीत जास्त महिलाकडे चार चाकी वाहन असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यांच्या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये जर चार चाकी वाहन असेल तर त्यांची लाडकी बहीण योजना ही आता बंद करण्यात येणार आहे. अशा महिला शोध घेणे सुरू आहे. जास्तीत जास्त महिला या कारणामुळे अपात्र करायला सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचे नवीन निकष. लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत ई के वाय सी करून हयातीत असल्याचा दाखलाही जोडावा लागणार आहे. तर लाडक्या बहिणींना तर दरवर्षी आता जून महिन्यामध्ये ई के वाय सी करावा लागणार आहे आणि हयात असल्याचा दाखला पण या ठिकाणी जोडावा लागणार आहे. तसेच दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई के वाय सी करणे अनिवार्य राहणार आहे. तर लक्षात ठेवायचं, एक जून ते एक जुलै म्हणजे एक महिना तुम्हाला कालावधी मिळणार आहे. तुम्हाला या ठिकाणी ई वाय सी करणे अनिवार्य राहणार आहे.
आणि अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असल्यास महिलांना अपात्र घोषित केल्या जाईल. जर का जर तुम्ही या ठिकाणी ई के वाय सी करता आणि जर ई के वाय सी दरम्यान तुमचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या वर असेल तर तुम्हाला या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे. तसेच लाभार्थी महिलांचे उत्पन्न तपासण्यासाठी प्राप्तिकर विभागाची पण मदत घेतल्या जाणार आहे. नव्याने पात्र लाभार्थी महिलांना जुलैपासून लाभ मिळणार नाही. लक्षात ठेवायचं, ज्या महिलांनी नव्याने अर्ज भरलेला आहे त्यांना जुलैपासून पैसे मिळणार नाही. अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून लाभ मिळणार. समजा तुमचा अर्ज मार्चमध्ये अप्रूव्ह झाला तर तुम्हाला एप्रिलपासून पैसे या ठिकाणी मिळणार आहे असं या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे. तसेच अर्जातील नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावे यामध्ये तफावत आढळल्यास अपात्र केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, अर्जातील नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावे, त्या नावाने अर्ज भरलेला आहे त्याच नावाने जर बँक खाते असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे, नाही तुम्हाला पण या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे. याची दक्षता घ्यायची. ठीक आहे. तुम तुमचं तुमचं नाव आणि तुमचं बँक खात्याचं नाव हे सारखंच असणे गरजेचं आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही योजनेतून बाद केल्या जाईल. तर तुम्हाला आधार कार्ड हे लिंक करणे गरजेचं राहणार. दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना पंधराशे रुपये दिले जाईल. ज्या महिलांना दिव्यांग योजनेचा लाभ मिळत आहे त्यांना पण या ठिकाणी पंधराशे रुपये दिले जाणार आहे. नवीन निकष या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आता याच महिलांना या ठिकाणी पैसे दिले जाणार आहे. या नवीन निकषानुसार आता लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवले जाणार आहेत. तर तुम्ही जर या नियमानुसार अपात्र झाले तर तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.